नगर तालुक्यातील वडगाव गुप्ता येथील धक्कादायक प्रकार रुपेश शेळके कुटुंबांना जीवे मारण्याची धमकी. सदर गट नं. 778 मध्ये कृष्णा रघुनाथ गव्हाणे यांनी यांच्या जेसीबीच्या साह्याने तब्बल 20 वर्षाचे लिंबाचे 30 ते 40 झाडे जेसीबी सहाय्याने काढून फेकले. या ठिकाणी शेळके कुटुंबांनी गव्हाणे यांना विचारपूस केले असताना त्यांनी अशीच शिवीगाल व मारण्याची धमकी दिली. हे लिंबाचे झाडे पाडत असताना कुठले वन विभागाची परवानगी नसताना मोठे मोठे झाडे पाडली. शासन म्हणतोय झाडे लावा, झाडे जगवा, परंतु येथे उलटे झाले, लिंबाचे झाडे पाडले. त्यानंतर रमेश रोहिदास शेळके यांनी MIDC police स्टेशनमध्ये धाव घेतली व त्यांनी शेळके कुटुंबांनी कृष्णा गव्हाणे यांच्यावर गुन्हा दाखल केला व त्याच्या गुन्हा होऊन सुद्धा आरोपी मोकाट आहे, तरी वन विभागाने जेसीबीच्या मालकावर कारवाई करून ते जेसीबी जप्त करण्यात यावा. जेसीबी नंबर MH 16 CU 4081 अशी या शेळके परिवाराची मागणी आहे. हा सर्व आढावा घेतला आहे माय TV मराठीचे रिपोर्टर आबिद शेख, अहमदनगर.
नाव प्रसाद गुलाब शेळके, गट नंबर 778, पिंपळगाव माळवी येथं आमच्या वावरात जवळपास 40-45 लिंबाचे झाडं होते. ते अनधिकृतरित्या पाडण्यात आलेत. त्यामुळे आमच्या वावरात पूर्ण वसावा झाडं ते आम्ही एवढ्या वर्षी राखून ठेवले होते. 4, 15-15, 20-20 वर्षाचे झाडं आहेत, सगळे पाडून टाकले. एक पूर्वकल्पना न देता, काही न देता इथं आला असता JCBवाल्यांनी आम्हाला शिवीगाळ केली, आया बहिणीवर शिव्या दिल्या, जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या. त्यानंतर आम्ही एवढं पोलीस प्रशासनात रात्री कंप्लेंट केली. आम्हाला 3 वाजेपर्यंत बसूनसुद्धा पोलीस प्रशासनाने काही मदत केलेली नाही आहे. पण आजपर्यंत अद्यापर्यंत मशीनही जप्त नाही, मशीन मालकावरही कारवाई नाही. प्रशासन सांगतं झाडे लावा, झाडे जगवा. आम्ही एवढे झाडं जगवले असता सगळे अनधिकृतरित्या पाडून टाकले. हे आता आम्ही वन अधिकाऱ्याकडे तक्रार करणार आहेत. त्यांनी आमच्या तक्रारीकडे लक्ष देऊन आमचे एवढे निरसन करून द्यावं अशी आमची नम्र विनंती आहे पोलीस प्रशासनाला, पर्यावरणाला.
मी रुपेश रोहिदास शेळके, वडगाव गुप्ता. हा गट नंबर 778 779, पिंपळगाव माळवी हद्द. इथं लिंबाचे झाडं होते आमच्या वावरामध्ये.
माझ्याकडे पाहिजे.
लिंबाचे झाडं आम्हाला कोणतीही विचारपूस न करता.
किती झाडं होते?
अंदाजे 27-28 झाडं होते, 30 झाडाच्या आसपास झाडं होते आमच्या वावरातले. तर आमचे वडील एक्सपायर झाले. आमचा 13 होता घरी कार्यक्रम. 13 वाजताना आम्ही वावरात आलो नसल्यामुळं कोणीतरी येऊन मशीन चालू केलं, JCBचे पूर्ण झाडं काढून टाकले.
कोणीतरी म्हणजे कोण?
मशीनवाले विचारपूस केली असता मशीनवाल्याने विजय मुरलीधर शेवाळे, त्यांना त्यांचे नाव घेतलं तर त्यांना फोन केला असता त्यांनी इतर चौघांचे नावं घेतले. त्यात डॉक्टर रामचंद्र सातपुते, नितीन कापशे, राहुल भीमराज सातपुते आणि आकाश सातपुते यांनी मला सांगितलं, असा उल्लेख त्यांनी केला. यामध्ये त्यांनी इतर झाडाचे पूर्ण झाडाचे नुकसान करून टाकले, पूर्ण वावराचं नुकसान झाले आमच्या. MIDC police स्टेशनला फोन केला होता, सदर साहेब आले, गाडी घेतली, JCBची चावी घेतली, इथून JCB police स्टेशनला नेतो म्हणले. अजून अद्याप कुठलीही कारवाई केली नाही. मशीन ते घेऊन गेले सकाळी इथं येऊन.
तुमची इथून पुढे दिशा काय?
इथून पुढे आम्हाला योग्य ते न्याय मिळावा हीच अपेक्षा आमची.
त्यांनी कुठले वन विभागाची
काही नाही, कुठलीही परमिशन नाही. आमचा स्वतःचा वावर असून आम्हालाही कुठली कल्पना नाही, पूर्वकल्पना नाही, काही नाही, विचारपूस नाही, काही नाही.
म्हणजे सगळे लिंबाचे झाडं पाडले तुमचे नाही का?
पूर्ण लिंबाची झाडं पाडले.
किती किती वर्षाची होती?
अंदाजे 20-20 वर्ष झाडं असतील. मी आता वन विभागाला सकाळी जाऊन आलो ऑफिसला, तर आज रविवार असल्यामुळे त्यांनी सकाळी बोलवलं आहे. आता ते सांगतात झाडे लावा झाडे जगवा, तर त्या हिशोबाने यांनी 20-20 वर्षाचे एवढे मोठे झाडं पाडले आमचे. हे शासन आम्हाला निर्णय काय घेईल त्याच्याकडे आमचं लक्ष आहे. आम्हाला न्याय भेटेल की नाही त्यांच्या हातात आहे देण्याचं, तिने त्यांचं कार्य करावं, मशीन जप्त करावी, योग्य ती कारवाई करावी दोषींवरती, आमचं एवढंच म्हणणं आहे.
तुम्हाला न्यायाची अपेक्षा ती आहे.
हो, न्यायाची अपेक्षा आम्हाला त्यांच्याकडून. परत आला असता आम्ही JCBवाल्या मालकाला फोन केला, त्याचं नाव कृष्णा रघुनाथ गव्हाणे. त्याला फोन केला, त्यांनी फोनवर बी शिवेगाळी केली आम्हाला. इथं वावरात येऊन परत पुन्हा शिवेगाळी केली.
काय म्हणला?
आया बहिणीवर शिवाय दिल्या, मशीनला हे काही करायचं नाही, मला सरपंचाने सांगितलं आहे, आम्ही आमचं बघून घेऊ.
सरपंच कोण?
विजय मुरलीधर शेवाळे.
बरं.
त्यांचं नाव घेऊन उल्लेख केला त्यांनी आम्हाला सांगितलं तुमचा काही संबंध नाही. सदर वावर त्याला परमिशन वगैरे आहे का विचारपूस केली असता त्यांनी पुन्हा आम्हाला शिवेगाळी केली.
हां.
आम्ही सदर या MIDC police स्टेशनला तसा अर्जही दिलेला आहे, त्यामध्ये उल्लेख केला आहे, मशीन नंबर दिला आहे, मशीनचा व्हिडिओ क्लिप दिली, ऑडिओ क्लिप दिली. त्यांनी कुठलीही कारवाई केली नाही. मशीन अद्यापही गायब आहे इथून. मशीन जमा नाही केलं. आम्हाला रात्री सांगितलं मशीन जमा होणार आहे. आम्ही 3:30 वाजेपर्यंत पोलीस स्टेशनला बसून होतो.
तुम्हाला वन विभाग आणि पोलीस प्रशासन काय तुम्हाला अपेक्षा आहे?
आम्हाला योग्य ती कारवाई झाली पाहिजे दोषींवरती, आमचं एवढंच म्हणणं आहे.
तुम्ही इथून पुढं काय पाऊल उचलणार आहोत?
भाऊ, आम्हाला जोपर्यंत नाही भेटत नाही तोपर्यंत आम्ही उपोषणाची तयारी आहे आमची जिल्हा परिषद समोर.